स्टार्ट.
बाबा योगायोगावर आज आपण भेटलो आणि असं म्हणतात की अं, आपली ओळख जी आहे ती मुलामुळं त्यावेळेस आपल्याला ऐकायला मिळते ना, तेव्हा खूप अभिमान वाटतो.
हो. आज मग आज
म्हणजे हा याचा मुलगा आहे, त्यापेक्षा हे याचे वडील आहेत हे जेव्हा आपण ऐकतो ना तेव्हा असं अभिमान आपला आपल्याला वाटतो.
हो, बरोबर.
तर जीवन कदम फार मोठं नाव आहे आता. तर जीवनचा जो काही प्रवास आहे, जीवन चंचळी या छोट्याशा खेडेगावात खेडेगावातून पुढे गेला तर त्याचा प्रवास जो आहे तर याच्याविषयी थोडंसं सांगा.
हो. जीवनचा प्रवास असा होता, दहावीपर्यंत त्यानं दहावीपर्यंत त्याने त्या चंचळी गावच्या हायस्कूलमध्ये शिक्षण घेतलं आणि अकरावी बारावीला डीपीला जायचं.
मोठ्याने बोला. हां हां हां
तर तो डीपीला गेला.
हां
डीपीला दहावी अकरावी पास झाला, बारावी पास झाला.
हां
बारावी पास झाल्यानंतर त्याला विचारलं की तुझं पुढचं भवितव्य काय, तू काय करणार आहे, तुझं काय विचार आहे?
हां
तो म्हणला मी पुढे शिकणार आहे.
बर.
तर आम्ही त्याला सांगितलं की नाही, पुढे शिकायचं नाही.
हां
पुढे शिकायला तुला अजून तीन वर्ष ग्रॅज्युएशन करायचं म्हणजे तीन वर्ष जातील.
बरोबर आहे.
त्याला म्हणलं नाही शिकायचं नाही पुढं, फक्त आपला टेक्निकल कोर्स घ्यायचा.
कोर्स घ्यायचा.
तो कुठला घ्यायचा?
बर.
तर त्याच वेळेला डीपीला बघा नवीनच बॅच चालू झाली होती बी सी एची, सुरुवातच झाली.
बी सी अच्छा. बर.
आम्ही त्याला म्हणलं तू बी सी ए घ्यायचं.
बर.
तो म्हणला तुमच्या पाया पडतो, मला काही ते जमणार नाही आणि तुम्ही मला इकडे काय पाठवणार नाही.
अच्छा. बर.
म्हणलं का, काय झालं काय?
हां.
नाही म्हणला त्या बी सी ए म्हणजे सगळं इंग्लिशचंच असतं, तसं कॅम्प्युटर आलं म्हणजे सगळं इंग्लिश आलं, मला काही इंग्लिश जमणार नाही म्हणून.
कम्प्युटर. हां हां हां
त्याला म्हणलं नाही, काही जरी झालं नाही तर तुला म्हणजे बी सी एलाच ॲडमिशन घ्यायला.
हां बरं. हां
मला कशाला उगाच तुम्ही जबरदस्ती करा, तुमचे पैसे वाया जातील.
हां हां
आम्ही म्हटलं आमची चोरी झाली म्हणून आम्ही सोडून देऊ म्हणलं, पण तू म्हटलं बी सी एच करायचं, अशी आमची जिद्द होती.
बरं बरं बरं. हां हां हां
मग त्या जिद्दीनं तुम्ही तो म्हणला ठीक आहे, तुमची हा इच्छा तर करतो म्हणून.
हां. ते ग्रॅज्युएशन त्यांनी कोरेगावात केलं.
कोरेगावात केलं ग्रॅज्युएशन.
बरं. पुढं बी सी एल झाला.
बारावीनंतर बी सी एलाच त्याला घातलं.
त्याच्या पुढं मग
हां, बी सी एला पहिला पहिल्या वर्षात त्याचं चार विषय गेले,
दहावीला किती मार्क पडले?
बावन्न टक्के.
बावन्न. म्हणजे मार्क मॅटर करत नाही, बरोबर आहे ना?
नाही, हो,
दहावीला. बारावीला किती पडले?
छप्पन टक्के.
छप्पन टक्के. आणि बी सी एला पण नको म्हणत होता.
नको म्हणतो तरी पण चार विषय गेले.
बी सी एला पहिल्या वर्षी किती विषय राहिले? चार विषय राहिले. बर.
दुसऱ्या वर आता मला काय करायचं, आता चार विषय गेले, आता पुढे काय करायचं?
हा हा
म्हटलं आता पुढल्या वर्षी मला पहिलेचे विषय आणि हे जे चार हे घेऊन मला बसावं लागेल.
हा बरं
म्हणलं नाही, काय नाही, ते करायचंच पाहिजे, तुला ही परीक्षा पास व्हायलाच पाहिजे काय करून.
बरं. अच्छा. हा
त्यानं दुसऱ्या वर्षी परत त्या सेकंड इयरला दोन विषय फक्त गेले त्याचे, दोन विषय गेले आणि तिसऱ्या वर्षाला फर्स्ट क्लास
हा बरं बरं. हा हा अरे वा, एक टर्न मिळतो आपला.
पास होणार.
हा हा
हां, त्या भोसले मॅडम होत्या, त्यांना मी आत
बर बर. त्याचं ग्रॅज्युएशन झालं, त्याच्यानंतर पुढं?
त्याच्यानंतर त्याला मग कॉल आला ह्याला एम सी एस
बरं, एम सी ए साठी.
एम सी एचा कॉल आला त्याला मुंबईचा खारघरचा कॉल आल्यानंतर बी सी त्याला इन्फोसिसचा कॉल एक आला परत.
बर. इन्फोसिस जॉबसाठी.
हां, तर तुम्हाला म्हटलं मी इन्फोसिसमध्ये जॉईन होतो.
बर.
म्हटलं नाही व्हायचं, इन्फोसिसमध्ये उपयोग नाही आपल्याला,
जॉईन होतो. बर. हां
काय म्हणते त्याला, आपल्या पुढे शिकायचे मास्टर डिग्री घ्यायची आपल्याला.
शिकायचंय पुढं आपल्याला, एम सी ए करायचं. बरोबर आहे.
नुसतं आपल्याला डिप्लोमा नाही तर आपल्याला डिग्री पाहिजे.
हां,
डिग्री तुझ्या हातात असेल तर तू कुठेही गेला तरी तुला म्हणून तुला म्हणजे डिग्री करायची.
बरोबर आहे. हां, अच्छा.
मग त्याला त्या इन्फोसिसमध्ये काय त्याला जाऊन दिलं नाही, त्याला सांगितलं काही करून एम सी ए करायचं.
एम सी ए त्यांनी केलं. हां,
परत एम सी एमध्ये तिथे गेल्यानंतर त्याला तीच परिस्थिती झाली.
बरं
हा खेडेगावातून गेलेला मुलगा, तिथे शहरातली लोकं, तिथे शहरातली लोकं मुलं, त्याच्यामुळे त्यांचं त्यांचं कंबाईन काही जमलं नाही.
बरं. पुण्यात गेल्यानंतर लगेच असं सूट होत नाही. बरं, हां, बरं, हां
त्याच्यानंतर पहिलं वर्ष असं गेलं, दुसऱ्या वर्षानंतर मग जरा मैत्री जमली आणि मग तिसऱ्या एम सी एला तो फर्स्ट क्लासनं झाला.
हां, बरोबर आहे.
आल्यानंतर लगेच त्याला एक दहा हजाराची नोकरी मिळाली.
बरं, ठीक आहे. तर त्याला
तर त्याने मला कॉल करून सांगितलं की दहा हजाराची नोकरी मी काय करू.
बरं, हां, बरं, अच्छा, बरं बरं.
म्हणलं लक्ष्मी आली ना, सोडू नकोस, जॉईन कर, सोडू नकोस म्हणलं. तुला म्हणलं असू दे, पगार कमी असला तरी.
म्हणजे आई वडिलांचा सल्ला पण महत्त्वाचा असतो त्यावेळेस.
हो,
बरं,
म्हणलं नाही मिळत तुला पगार भागला तर आम्ही इथून पैसे पाठवतो तुला, तू काळजी करू नको, पहिली नोकरी पकड.
बरोबर आहे. हां, बरं
नोकरी पकडली. त्याच्यानंतर मग त्याला जम बसत गेला, चांगलाच बसत गेला.
बरं बरं. आता यूट्यूबकडे कसं काय वळला जीवन?
यूट्यूबला त्याचं ते इथं गावी असताना त्याला ड्रॉइंगचा नाद जास्त नाद होता, चित्रकलेचा नाद होता.
बरं, चित्रकलेची आवड होती त्याला. बरं,
आणि मुंबईला गेल्यानंतर त्याचा एक मित्र आहे वेद वेद पाठक म्हणून, खास मित्र होता.
वेद पाठक. हां, बरं,
तर तो असंच यूट्यूबला काहीतरी व्हिडिओ टाकायचा.
बरोबर आहे.
त्यावेळेला यूट्यूबचं त्याला काहीच कल्पना नव्हती, यूट्यूब म्हणजे काय असतं काय नाही.
बरोबर आहे. हां हां
मग त्यानं समजून सांगितल्यानंतर तशीच एक दिवस फिरायला गेले किल्ल्यावर एका, आणि फिरायला गेल्यानंतर त्यानं आपला स्वतःचा व्हिडिओ बनवला आणि तो टाकला.
हां हां, बरं, हां हां हां.
टाकल्यानंतर त्याला व्ह्यू चांगले मिळाले.
व्ह्यू चांगले भेटले. अच्छा, बरं,
चांगल्यानंतर त्याच्या मित्रांनी सांगितलं तू ह्यातला चांगले लोक एक्सपेक्ट करतात, तू हे कर.
बरोबर आहे की. हां, आणि त्याची थीम लोकांना आवडली.
मग त्यानं हां मग तिथून जी तो सुरुवात झाली तो सुरुवातच झाली.
बरं, आता त्याचे लाखो फॉलोअर्स आहेत, सहा लाख फॉलोअर्स आहेत जीवनचे.
सहा लाख लोक.
आणि जीवनमुळं बऱ्याच किल्ल्यांची आपण कसं जावं, तिथे काय आहे, कशा पद्धतीने आपण जाऊ शकतो, तर सगळी माहिती आपल्याला जीवनच्या माध्यमातून मिळते.
हो, संपूर्ण गड किल्ल्यांची, पर्यटन स्थळांची, परदेशातील सुद्धा तुम्हाला संपूर्ण माहिती तुम्हाला त्याच्या यूट्यूब चॅनलवर मिळते. आपल्याला जर जायचं झालं,
पर्यटक देखील त्याचे चांगले चाहते आहेत ना.
हो, समजा तुम्हाला कुठं देवदुबईला जायचं असेल किंवा कुठे जायचं असेल तर तिथं राहायची सोय कशी, जायचं कसं,
आणि बरं बरं, बाहेरचे पर्यटक देखील त्यांना मला वाटतं त्यांचं काहीतरी मला वाटतं त्याच्या चॅनलच्या माध्यमातून त्यांचा संपर्क झाला आणि त्यांना देखील तिथे इन्व्हाइट केलेलं वाटतं.
हो केलं केलं.
हो
हम्म. तर आता त्याला चांगला म्हणजे रिस्पॉन्स चांगला आहे.
हो, आता सुरूच आहे त्याचं. बरं बरं, चालतंय यांना.
आता सुरू आहे आता. आता परवाच बघा राज ठाकरे साहेबांनी त्याला बोलवून घेतलं होतं ते गडकिल्ल्यांच्या संवर्धनासाठी.
हां, बरं, हां,
त्यांची एक मिटिंग झालेली आहे.
अच्छा,
त्याच्यानंतर आणखीन ते म्हणले की परत आणखीन तुम्हाला मी नंतर सांगतो कधी यायचं काय करायचं त्याच्यापुढे.
हम्म.
म्हणजे पहिल्यांदा अपयश जरी आलं तरी आपण खचून न जाता त्याच्यावरती मात करून पुढे जर गेलो तर निश्चितपणे आपण आयुष्यामध्ये यशस्वी होऊ शकतो.
आणि मात करून गेलं पाहिजे. हो
हे जीवन त्याच्या जीवन प्रवासाच्या माध्यमातून दाखवून दिलंय आणि त्याला देखील तुमचं फार पाठबळ होतं, याच्यामुळं जीवन हा एवढ्या उंचीवरती पोहोचला.
हो.
तर या निमित्तानं भेटलो आज आपण.
हम्म.
धन्यवाद, छान वाटलं तुमच्याशी बोलून.
मी एक एवढं सांगू शकतो लोकांना की आपण ज्या वेळेला आपल्या मुलाला शिकवून शिक्षण देत असतो त्यावेळेला आपण सुद्धा बाह्यज्ञान आपण घेणं गरजेचं आहे.
हां हां बर, बरोबर आहे.
जगात काय चाललंय काय नाही, आपण काय करतोय, आपला मुलगा.
जीवन कदम त्यांचं वडील आपल्या समोर आहेत. बाबा, तुम्हाला भेटून खूप आनंद झाला.
धन्यवाद. आपले
आता आपण जरंडेश्वर सहकारी साखर कारखान्यावर आता कार्यरत आहात, रिटायर झालाय, पण त्याच्या आधीचा आपला प्रवास जो आहे तो ऐकल्यानंतर खूप छान वाटलं की अभिनय वगैरे तुमचं असं असं नसा नसात भिनलेलं आहे.
नाही आता रिटायर झालो पाच वर्ष. पहिल्यापासून पहिल्यापासून
तर एकंदरीत त्याच्याविषयी थोडं सांगा की.
काय झालंय, पहिल्यापासून मला अभिनयाची गोष्ट, जसं मी गिरणीत कामाला राहिलो मुंबईला, तेव्हापासून आमच्या आंतरगिरणी नाट्य स्पर्धा व्हायला लागल्या.
गिरणी मुंबईला. हां हां
त्याच्यामुळे त्यात आमचे माझे मित्र सतीश वीर रोहिचे त्यांनी मग मला सांगितलं की तुम्ही बी नाटकात काम करा म्हणून.
रुईचे. हां, अच्छा.
म्हणलं मला जमणार नाही म्हणून त्यांनी नाही सांगितलं, तुम्ही कराच म्हणून,
एकंदरीत तुमच्याकडे बघितल्यानंतर त्यांना वाटलं असेल की अरे याच्यामध्ये ते गुण आहेत.
काय आहेत म्हणून.
हा
मग तिथून तो नाटकाचा प्रवास झाला.
हा.
मग असे नाटक करत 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 मग दूरदर्शन मालिके, दूरदर्शनवर बी काही कार्यक्रम केले थोडेफार.
कोणाच्या समूहात तुम्ही, म्हणजे कोणत्या कार्यक्रमात तुम्ही होता?
ते एका लोक ज्यावेळेला रेडिओला लोकसंगीत लागत होतं त्याच्यामध्ये लोकनाट्य म्हणून एक कार्यक्रम असतो, त्या कार्यक्रमामध्ये दूरदर्शनला मी काम केलं.
बर, हा, बर, अच्छा, हा.
हां,
आणखी
तसे छोटे छोटे काम केले सिरियलमधून, पण जास्त मोठे नाहीत.
जर तुम्हाला नाही चित्रपटामध्ये किंवा नाटकात संधी जर मिळाली असती तर फार मोठे कलावंत तुम्ही झाला असता.
झालं असतं झालं असतं झालं असतं.
पण अजून देखील संधी जिथं आपल्याला मिळेल तिथं तुम्ही प्रयत्न करताय.
करतोय, प्रयत्न करतोय अजून.
आणि बरेच म्हणजे एखाद्याला हसवणं, एखाद्याला रडवणं, एखादा प्रसंग सादर करताना ही कला तुमच्यात आहे.
हो आहे.
काय सांगाल त्याच्याविषयी?
ते तुमच्या बंधुराजांना विचारायचं.
नाही नाही त्याच्याविषयी काय सांगाल तुम्ही?
कसं असतं, एक माणसाच्या अंगातली कला असते.
हा
आता एखादा असेल हसत आहे, ज्या वेळेला दुःखात असेल त्यावेळेला सुद्धा माणसाला हसता आलं पाहिजे.
हा हा हा, हे महत्वाचं आहे.
आणि ज्या वेळेला हसतो आपण माणूस खुश असतो त्यावेळेला अचानक सुद्धा दुःख नजरेसमोर आतून आलं तर त्या डोळ्यातून आसरू आले पाहिजे ऑटोमॅटिक, त्याला तो कलाकार म्हणायचा.
अच्छा अच्छा, बरोबर आहे. हा, बरोबर आहे. ते सगळे गुण तुमच्यात आहेत.
जसं आहे.
म्हणजे जर संधी मिळाली असती तर फार पुढे गेला असता तुम्ही.
हो,
बरं, आता जीवनविषयी काय सांगाल? आता आपण दुसऱ्या भागात तुमच्या एकंदरीत एखादा अभिनय वगैरे आपण निश्चितपणे डायलॉगवर तुमचे पाठ असणार आहे,
आता काय पाठ पाठ आता राहिलेत का? आता वय झालं आता, आता हे विसरले.
पण तरी पण असं आहे म्हणजे तसं ते.
हा, एक कलागुण आहेत आता
बरं, आता जीवनविषयी थोडं सांगा.
जी.
असं म्हणतात की आपण फोनवरती देखील बोललोय की पुत्र व्हावा ऐसा गोंडा ज्याचा तीही लोकी झेंडा म्हणतात.
हो हो,
तर जीवन ट्रेकिंग क्षेत्रामध्ये गड किल्ल्यांची माहिती जी आहे ती माहिती युट्यूबच्या माध्यमातून सर्वत्र त्याच्या माध्यमातून पोहोचलेली आहे. त्याचे अनेक फॉलोअर्स आहेत.
लोकांपर्यंत पोहोचवले. हो,
निश्चितपणे तुम्हाला अभिमान वाटत असेल.
अभिमान म्हणजे आज आता कसं असतं, आतापर्यंत हा म्हणजे बापांचा बाप ओळख ओळख म्हणून कसं असतं, तो हा वाटला अमुक अमकाचा मुलगा म्हणून ही ओळख असते.
हा, ओळख ओळख सांगताना. हा, बर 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 अच्छा,
पण आज मला जी ओळखतात ती जीवन कदमचा वडील म्हणून ओळखतात.
जीवन कदमचे वडील आहे.
हा, अशी ओळख झाली माझ्यात.
अच्छा, हा, अच्छा, मग निश्चितपणे अभिमान वाटत असेल की कुठेही आपण बाहेर गेलो तर हे जीवनचं वडील आहेत.
बोलतातच, कुठेही जरी गेलो की नाही कोणी तर लगेच जर जर मला पाहिलं ना तर लोक म्हणतात जीवन कदमचे वडील ना तुम्ही म्हणतो.
हा हा, बर, हा हा, बरं. आत्ता तुम्हाला एका सिरियल मध्ये संधी मिळालेली आहे.
हो,
आता हे बघितल्यानंतर तुम्हाला निश्चितपणे शोधतील त्याच्यामध्ये, तर त्याच्याविषयी सांगा तुम्ही.
काय काय आमचे माझी इथं आल्यानंतर
म्हणजे कसं आहे की अंगात तशी ही आहे ना की आपण अभिनय करावा, त्यामुळे एक संधी मिळालेली आहे तुम्हाला.
हो संधी मिळाली आता थोडीशी, आता बघू.
तर त्या सिरियल विषयी जर थोडीशी माहिती द्या.
आत्ताच वीस तारखेला साम टी व्ही सन टी व्हीवर एक सिरियल आली आहे, हुकमाची राणी.
हा हा
त्याच्यामध्ये एक छोटासा एक रोल मला मिळालेला आहे आणि तो मी चांगल्या प्रकारे करण्याचा प्रयत्न करतो.
हा, मग त्याचं शूटिंग वगैरे झालेलं आहे,
तिचं शूटिंग झालं आहे आता, ते कधी आता दाखवते काय सांगता येत नाही.
पण ते ते डिरेक्टरनी बघितल्यानंतर त्यांना पण असं वाटलं असेल, आलं हे माणूस वेगळा झाला.
हो, कारण त्या माझ्याकडनं कसं झालं की रिटेक हा शब्दच नाही नाही.
हा, रिटेकचा अजिबात नाही, प्रकारच नाही. हा,
एकदा त्यांनी सांगितलं करून टाकलं, ओके म्हणजे चल जा.
अच्छा अच्छा.
हां.
तर तुम्हाला अशा चांगल्या सिरियलमध्ये, चांगल्या चित्रपटामध्ये तुम्हाला संधी मिळो आणि तुम्हाला पडद्यावरती पाहण्याची संधी आम्हाला मिळो, यासाठी बाबा शुभेच्छा.